तुम्ही नाशिकमध्ये एक वेगळा कायद्यानं काम करताय आणि पुण्यामध्ये तशीच घटना, त्याच्यापेक्षा गंभीर घटना घडली आहे. त्याच पद्धतीनं तिथे कारवाई नाही, पोलिसांनी तडजोडीने प्रकरण मिटवलं आणि नाशिकमध्ये तुम्ही अनेक 12, 13, 14 कलमं लावली की हे सुटू नयेत आणि पुन्हा त्यांच्यावर मकोका लावण्यासाठी प्रयत्न पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरू केले. त्यातून हे सगळे प्रकार राजकीय घडले. girishmahajan हे या राज्याचं गृहखातं चालवत आहेत की गुंड टोळ्या चालवत आहेत? बागुल आणि राजवाडे काल प्रवेश घ्यायला गेले तेव्हा त्यांच्यावर गुन्हे होते आणि ते फरारीच होते. मी जेव्हा हा ट्विट केलं एक आणि प्रधानमंत्र्यांपासून अमित शहापर्यंत मी त्याचं टॅग केल्यावरती तिथून विचारणा झाली आहे काय चाललंय म्हणून, आणि त्यानंतर हे प्रवेश थांबवले प्रधानमंत्री कार्यालयाने. हे तुम्हाला मी सांगतो. हे काय चाललं आहे? पुण्यातला एक कायदा, नाशिकचा एक कायदा, मुंबईतला एक कायदा, काय प्रत्येक गावासाठी वेगळा कायदा केला आहे का देवेंद्र फडणवीसांनी? आणि गिरीश महाजनला त्यांचं प्रमुख केलं आहे का? girishmahajan गुंड टोळ्या चालव. गिरीश महाजनांची 100 प्रकरणं माझ्याकडे आहेत. कशा प्रकारे पोलिसांवर दबाव आणतात, ते कशा प्रकारे गुंड टोळ्या चालवतात आणि गुंडांना प्रवेश देत आहेत गुन्हेगारांना, याचा संपूर्ण चार्ट माझ्याकडे आहे आणि तो मी देणार आहे आणि विशेषतः नाशिकमधले देतो मी.
नाही, पण राऊतसाहेब, पक्षप्रवेशावरून तुम्ही आता जी भूमिका मांडतात त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाच्या बैठकीत आमदारांना असा कानमंत्र दिलाय की पक्षात याला घ्या त्याला घेऊ नका, अशी भूमिका घेऊन चालणार नाही. तर भाजप पक्ष हा मजबूत करायचा असेल तर बाहेरून जे लोक येत आहेत त्यांना घ्यावं लागेल.
बघा, माझ्याकडे अशी माहिती आहे की बाहेरून म्हणजे परदेशातून पण लोक त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छित आहेत. त्याच्यामध्ये छोटा शकील, दाऊद इब्राहिम, टायगर मेमन, बरं का, हे सुद्धा येऊ इच्छित आहेत. आणि त्या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, girishmahajan यांची त्यांच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. आणि बहुतेक फडणवीसांनी दाऊद इब्राहिमशी चर्चा करण्यासाठी girishmahajan यांची नियुक्ती केली असावी, कारण त्याला अनुभव आहे गुंडांशी बोलण्याचा.
राऊतसाहेब, आता अलीकडे सतत ठाकरे ब्रँडचा उल्लेख होतोय, विशेषतः विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर ठाकरे ब्रँड हा चर्चेत आहे, ठाकरे ब्रँड संपवू दिला जाणार नाही वगैरे वगैरे अशी स्टेटमेंट होत आहेत. त्यावर नीलम गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे की ब्रँड हा बाजारातल्या वसूंचा असतो,
सोडून द्या रे, कोणाचं नाव घेतो, चल चला बोला
सर, जिस तरीके से
बाजारातल्या वस्तूंचा ब्रँड असतो.
बोला काय.
प्रधानमंत्री भारत दौरे पे आपने ट्वीट करके कहा है कि वाराणसी में जिस तरीके से सड़क धंस गई और वहीं प्रधानमंत्री विदेश दौरे पे, कैसे देखते हैं?
बात ऐसी है कि आज सोशल मीडिया पर बनारस की जो सड़कें हैं उस बारे में बहुत से पिक्चर्स आए हैं. वो प्रधानमंत्री का चुनाव क्षेत्र है, वहाँ से चुनाव हुआ संसद सदस्य देश का प्रधानमंत्री है.
अब वो अपने चुनाव क्षेत्र की सड़कें ठीक से नहीं कर पा रहे, वहाँ विकास नहीं हो रहा है. और ये विकास पुरुष घाना, त्रिनिदाद, हाँ, टोबैगो ऐसे महान देशों में घूम रहे हैं, वहाँ के राष्ट्रपति के साथ खाना खा रहे हैं और बनारस की जनता उनको ढूंढ रही है. उस गड्ढे में इतने एक्सीडेंट हो गए हैं बनारस में, उसकी किसी को मालूमात तक नहीं है. तो उन्होंने कहा कि हमारे विकास जो है बनारस का, वो विदेश में घूम रहा है, देखो. और बनारस के सड़कें देखो आप क्या है, सिर्फ गड्ढे नहीं है, बड़ी बड़ी विहीर होता है ना, ऐसा ऐसे ऐसे कुएं होते हैं, कुएं बन गए हैं सड़क पर. प्रधानमंत्री तो हेलीकॉप्टर से आएंगे, उनको कहाँ से सड़कें दिखेंगी? तो ये बहुत गंभीर बात है.
सर, असदुद्दीन ओवैसी ने लेटर लिखा है.
सर, 2 साल के बाद सुप्रीम कोर्ट में 2 साल के बाद हियरिंग शुरू हुई है.
सर, असदुद्दीन ओवैसी ने लेटर लिखा है महागठबंधन में शामिल होने के लिए बिहार के चुनाव में.
सर, सुप्रीम कोर्ट में 2 साल के बाद सिंबल को लेकर हियरिंग शुरू हुई है, किस तरीके से देखते हो सर आप?
मैं देखता हूँ कि हमें न्याय मिलेगा. अब नए तरीके से हमारी लड़ाई शुरू है और हमें आशा है चुनाव आयोग ने जो हमारे ऊपर अन्याय किया है, जो गलत काम किया है, उसको दुरुस्त किया जाएगा.
राऊतसाहेब, काल राज
सर, कल आपका जो ट्वीट
ओवैसी ने सर, असदुद्दीन ओवैसी ने सर लेटर लिखा है
ठाकरेंच्या नेत्यांच्या वतीने एक पत्रक
सर, कल आपका जो ट्वीट
लालू यादव को.
काढण्यात आलं की
था उसको लेकर दादा भुसे।
सर, लालू.
या मेळाव्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या चिन्हाचा किंवा कसलाही वापर नको, हा पक्षविरहित मेळावा आहे. पण एकूण आता यावर चर्चा सुरू झाली की वरळी परिसरात जे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पोस्टर्स लागले आहेत त्यावर पदाधिकाऱ्यांचे फोटो आहेत आणि ते पक्षीय लेबल लावलं जात आहे अशी त्यांची नाराजी आहे.
मला माहीत नाही आहे आता. नाही, बघा, इथे आम्ही पक्षा त्यांचं म्हणणं नाराज व्हायचं कारण नाही. आता अनेक गोष्टी काय आमच्यापर्यंत येत नाहीत. राज्यातल्या अनेक भागामध्ये प्रत्येकाने अशा प्रकारचे पोस्टर्स लावले, कोणी लावले कळत नाही अनेकदा. तर आज सकाळपासून आम्ही माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आमच्या सूचना त्या संदर्भात.